व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या या जमान्यात मुलं आणि पालक, मुलं आणि शिक्षक यांच्यातील परस्पर संवादाचं व विश्वासाचं नातंच संपून गेलंय. विश्वासाने व्यक्त होण्यासाठी कोणीच उपलब्ध नसल्यामुळे मुलं एकाकी पडताना दिसत आहेत. ताणतणावात गुरफटताना दिसत आहेत. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातही गुरूंची विद्यार्थ्यांबरोबरची नाळ देखील तुटल्याची दिसत आहेत. अशा या धक्कादायक परिस्थितीत डिसिप्लिन अँड कल्चर म्हणजे शिस्त आणि संस्कृतीला खूपच महत्त्व देणाऱ्या ओरोस येथील डॉन बॉस्को विद्यालयात रिसेस दरम्यान प्राचार्यांच्या केबिनमधील ते वातावरण पाहून आश्चर्याने थक्क व्हायला होते. एरवी कुठल्याही शाळेतील हायस्कूलमधील मुख्याध्यापकांचे कार्यालय म्हणा वा एखाद्या महाविद्यालयातील प्राचार्यांची केबिन म्हणा, या ठिकाणी एक वेगळेच भीतीयुक्त वातावरण असते. कार्यालयात मोकळेपणाने हास्य विनोद करत बोलणे म्हणजे डिसिप्लिन तोडणे असे समजले जाते. मात्र या शाळेची बेल वाजली की अगदी पहिली दुसरीपासून ते चौथी पाचवीपर्यंतची मुले रिसेसऐवजी टिफिन घेऊन प्राचार्यांच्या केबिनच्या दिशेने धावत सुटतात. टिफिन खाण्यासाठी आजूबाजूच्या चेअर्सचा ताबा ही मुलं घेतात. थोडक्यात ही संपूर्ण केबिन मुलांनी गजबजून जाते. त्याचवेळी स्वतः टिफिन खाता खाता मुलं आपला टिफिन प्राचार्य असलेल्या फादरांसोबत शेअर करतात. मग सुरू होते आपल्या टिफिनमधील एक घास प्राचार्यांना देण्यासाठी झुंबड उडते. अतिशय मायेने मोकळेपणाने मुलं आपला टिफिन शेअर करत असतात. यावेळी थेट प्राचार्यांच्या खांद्यावर हात ठेवून वा स्वतः प्राचार्यांच्या चेअरवर बसून समोर उभ्या असलेल्या प्राचार्यांबरोबर अतिशय मुक्तपणाने प्रेमाने जो संवाद साधतात ते पाहून थक्क व्हायला होतं.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.